पाठीमागच्या वेळेस कारलं गेलं त्यावेळेस मला ना विचारलं होतं बऱ्याच जणांनी की हे तळून कारलं कसं करता, कडू लागतं का? तर नाही लागत. कारली अशी उभी चिरायची आणि मीठ टाकून थोडीशी पाण्यात ठेवायची पाच दहा मिनटं आणि त्याला लसूण, जिरं, कोथिंबीर, मोहरी सगळं टाकून फोडणी द्यायची. जर कांदा आवडत असेल तर कांदा पण आधी घर परतून घ्यायचा आणि मग ह्यातमध्ये कारलं टाकायचं आणि झाकून ठेवून नुसतं परतायचं मैत्रिणींनो. आणि मग ह्याच्यात टाकायचं नंतर ना शेंगदाण्याचा कूट, तो पण कडक करून घ्यायचा आणि मग शेवट मसाला टाकायचा. हे असं शेंगदाण्याचा कूट टाकायचा थोडासा आणि हा आहे ना ड्राय करून म्हणजे कडक करून घ्यायचं थोडासा, असा छान लागतो एकदम. लय बी नाही टाकायचा, नाही तर नुसतं शेंगदाण्यागतच लागतं. आणि शेवट मसाला टाकायचा. झालं झालं आपलं ता कारलं तयार. थोडंसं पाच मिनिटं झाकून ठेवायचं. दिवस पप्पा चहा घ्यायचा आहे का तुम्हाला? हा चला. तिला म्हणा उठ, पोस्टातलं एक राहिलंय.
असतो की नाही तर ते आले ना अर्धा किलो लसूण चटणी देतात.
अनुजाच्या घरच्यांना लसूण चटणीच आवडती, ऋतुजाच्या घरच्यांना लसूण चटणीच आवडती.
त्यांना पण लय ऋतुजाच्या.
आणि आमचं भाऊजी पण काही नाही आलाय भाऊजी,
धना पावडर, हळद, मसाला आणि लसूण चटणी
हळद, मसाला, लसूण चटणी. आणि
मम्मी तुला लाडू द्यायला त्यांना.
आवडलेली आम्हाला.
आणि माझं सक्क धीर आहेत बरं का गं मैत्रिणीनं, सक्क चुलत ह्यांच्या सक्क्या चुलत.
हम्म.
आणि भाऊजी आपल्याकडलं मटेरियल कसं असतं खरं सांगा,
एक नंबर लागतो होय. म्हणून तो इथून आहे काय
आणि क्वालिटी, स्वच्छता
आणि थोडं थोडं नेतो पण फ्रेश फ्रेश थोडं.
फ्रेश फ्रेश असतं. स्वातीताई फ्रेश फ्रेश असतं स्वातीताईंचं. आलं तर इथं इथं दिदूबाई पोस्टातलं पॅकिंग करते सकाळ सकाळ. आणि हे लाडू
लाडू. हम्म.
माहितीये का, कधी कधी एक आपला एक व्हिडिओ सुद्धा खूप महत्वाचा असतो ना रे. त्याला एक दोन जरी वर्ध्या आल्या एका माझ्या व्हिडिओनं तरी बाद झालं.
सर तुमचं पार्सल.
आणि हे माझं मामा आहेत ना, नाना मामा राशींचं आईचा मोठा भाऊ, त्यांची ऑर्डर आहे एक किलोची मसाल्याची.
त्यांना चालायला.
आणि मामाकडून माझे पैसे नाही घेणार, मामा पैसे नाही द्यायचं. तुम्ही म्हणता मग मामाकडून पैसे घेतलं का? नाही मैत्रिणींना अगं. <laughs> चला चहा घ्यायचा
ओकेच. नको आता जेवणच केलं.
मला म्हणलं चहा मांडा ना म्हणतं नको.
बरं चल, सरांना पण करायचंय, संतोष सरांना, आणि ते दुसरे पण यायचे तर सरांचे.
हम्म, हम्म, हम्म.
चल
चहा म्हणजे जीवाचं.
आता वाजलेत बारा. मी निघालोय. दिवस कुठे गेलाय? आभाळात वर. आणि बाईचं नेटायला लागले आता. पॅकिंग पॅकिंग जाताना घेऊन जावा. पोस्ट बंद झाल्या मग जाणार आहे. इकडं कुरिअरचं, इकडं पोस्टातलं, कुरिअरचं पोस्टातलं.
हो का, ही ना ही पोस्टातले आणि ही कुरिअरचं आहे आणि राहिलेलं संध्याकाळी.
हां,
आता एवढं तर नाही
आता किती वाजलेत?
वाजून द्या, मला काम होत आज. मी तरी काय करू, माणसं आलती
अरे काम होतं, मी जातो. दुकान उघडं आठ वाजता.
आज, माणसं आलती म्हणजे पप्पा उशीर झालाय.
हां, ते एक कारण आहे. आज
मला मला काय करू, मी काय करू, तुमचीच माणसं आलती, माझी आलती का?
बरं, टक भरून पटपट पटपट पट.
थांबा, ह्याचा फोटो काढून द्या, मला कळत नाही परत कुठलं गेलं कुठलं नाही. बाय सगळ्यांना मैत्रिणींनो.
काल गॅस टाक, आज गॅस, काल गॅस टाकी, आज कुरिअरचं.
हम्म
ट्रान्सपोर्टची गाडी आहे.
मग कशाला असते गाडी?
माणसं
हा बाय बाय.
फिरायला ह्याला गाडी
बर, आज तर ऊनच पडलंय बाई, पावसाला तर कळा नाही यायचं, गवत वाळून जायला लागलं.
आहे. गावात वाळल्या जाई पावशी गावात.
कशाचं तवा चालू चालू मध्ये आला हो का, कसलं कडक ऊन पडलंय. काय दिवस आहेत का ऊन पड घालते की.
हो, झाडांना पाणी घाल.
इथं बस अशी थांब. तर इथं काय चाललंय मैत्रिणींना, तुम्हाला तुम्हाला दिसतंय ना? हा हा, तिकडं नको बघूस. तर ही आहे पोपई, तोडून आणली तोपर्यंत हिने करडून खाल्ली. हा, ही काय गरज आहे का खायची? तिथं कशाला जाते कॅमेऱ्याला आडवी? अगं येडे मशे, इथं थांब ना. ती आम्हाला काय काय आवडतं तुम्हाला दाखवायचंय. अगं ती माणसांना दाखवायचंय कॅमेऱ्यातनं की आम्ही काय खातो, आमचं रुबडं काय काय खातं. ही पोपई बघू शकता, तिला ना चिरोस्तोर पण दम निघालाय, भूक लागली. खरबूज खाती, आंबा खाती, पोपई खाती, भाजी चिरत असताना वास घेते तुम्हाला सांगते. आणि तिने ना ती पोपई फोडली. बघा कसं चाललंय. रुबी थांब ग, थांब, ही मी टाकून आले सगळं. दम, तू इथं बस. तिला अख्खी पोपई खायला द्यायची, ही कुणी खाणार नाही, तिने तोंड लावलं होतं त्याला. तर मी ही टाकून आले दम.
हम्म सर. अगं ती माऊनी कसं बघायचं तू काय खाती ती? हा आता तिला असं कट कट करून द्यायचं. तवर बाईने माझ्या हो का ओढून घेतलं. धर हे तर खा ना ग. तोपर्यंत तर बाईने माझ्या घेतलं ओढून कट करस तर दम निघा ना बाई आम्हाला काय करायचं.
लागली.
नका रुबड्या चल ये इथं, ही खा इथं सोललेलं. हा अशी इथं हो हे तर खा.
ते खाऊ वाटाना.
ते नरड्यात गुतायला लागला आता. हे आई तर सोलून दिलेलं जाय ना का तुला? खा ना.
चालकटाचं खाऊ वाट.
तो का ती सोलून दिले ती जाय ना, ते करडूनच खायचंय आम्हाला, हे आयतं नाही खायचं. वया खा, करडूनच खा. तुम्हाला धावते पुढच्या कॅमेऱ्याने. कुठं गेलं? हम्म पेला का हिला? कशी खाते बाई, कशी खाते. चिमण्या खात का पपई खावावी, डोक्याला मोठा ताण आहे.
राजधानी तिथं वगैरे मुंबईची आपली कशी ती कुठली राजधानी कुठली?
हा
आज आहे ना असं शेजवार लाईन सिर फक्त काय आहे बघा मैत्रिणींनो. डिंक लाडू एक किलो, डिंक लाडू एक किलो, शेंगदाणा लाडू अर्धा किलो, मसाला अर्धा किलो. परत नाही तर हो का डिंक लाडू एक किलो, डिंक लाडू एक किलो,
डिंक लाडू एक किलो.
मसाला, मिरची पावडर, धनापूड. इथं परत आलं बघा शेंगदाणा लाडू आणि मसाला, धनेपूड, काश्मीरी मिरची पावडर. आज डिंक लाडूचे ना शेजवार ऑर्डर आहे डिंक लाडूच्या. इथं मसाला अर्धा किलो, धना पावडर, ती काय हळद, डिंक लाडू हो का, परत डिंक लाडू, परत मसाला सांडगं, परत मसाला, परत मसाला, खोबरं खीस, शेंगदाणा लाडू, मसाला, शेंगदाणा लाडू, परत डिंक लाडू.
भरली आता. पोरांनी जिम लावली.
आजच्या ऑर्डरमध्ये ना एक दोन तीन चार पाच सहा <laughs> साडेसहा किलोचं तर नुसतं डिंकच लाडू इथं ताई.
काकू काय म्हणतात?
लाडूच लाडू.
आणि इथं आमच्या ताई खारका फोडतात इथे.
काकू काय म्हणते ते?
आणि लय डिंकाच्या लाडूला खारका कसले असते ती पण दाखवते तुम्हाला, एकच मिनिट. लाईव्ह असतं आपलं, आम्ही कुठनं खारीक पावडर आहे ते आणत नाही, काय नाही काय नाही काय नाही. हे बघू शकता.
बनवूनच बनवायची आणि करायची.
हा हा
काही दिवसांनी मम्मीला एक रोड रोलर विकत घ्यावं लागेल. मग आम्ही एक तळवट हातरणार, त्याच्या खरका त्याच्यावर रोड रोलर फिरवायचा.
गोणी आणायची खरकाची, परंतु काय झालंय वाईट जरा अजून येतात आहेत ना चांगल्या, थोडा पाऊस चालू आहे त्याच्यामुळं.
<laughs>